Hi friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर आम्ही पोहोचलेलो आहोत गावी. तर मी विहानला आंघोळ वगैरे घातली. तर तुम्हाला माहितीच आहे, आज आहे माझ्या माहेरची यात्रा. सो यात्रा म्हटलं की घरी पाहुणे वगैरे चालूच असतात. तर माझ्या मामाची मुलं वगैरे आलेले होते. सो छान गप्पा वगैरे झाल्या. नंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि थोडा आरामही झाला. सो आता वाजलेत सायंकाळचे 5 आणि आम्ही आता निघालेलो आहोत दर्शनासाठी. तर तुम्ही पाहू शकता की इथे खेळण्यांची वगैरे खूप दुकानं आलेली आहेत आणि आमच्या इथे भैरवनाथाचे जागृत देवस्थान आहे. सो इथे यात्रा भरते. तर आम्ही गेलो तेव्हा जास्त गर्दी वगैरे काहीही नव्हती, कारण सकाळी आणि संध्याकाळी 5च्या नंतर खूप गर्दी असते. त्यामुळे आम्ही लवकरच आलेलो होतो. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत मंदिराजवळ आणि तुम्ही समोर पाहू शकता, हे आहे आमच्या येथील भैरवनाथाचे मंदिर. चला तर मग आता आपण दर्शन करूया. तर आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि आमचा विहान तर आतमध्ये जाऊन एकटा दर्शन घेऊन आला. तर तुम्ही पाहू शकता की मंदिराच्या समोर मोठा असा सभामंडप आहे आणि मंदिराच्या बाजूला आणखी महादेवाचे, नंतर राम, सीता आणि लक्ष्मण यांचे छोटे छोटे मंदिर देखील आहेत. तर आम्ही सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतले आणि गर्दी नसल्यामुळे छान दर्शन झाले. दरवर्षी आम्ही सकाळी येतो, त्यामुळे खूप गर्दी असते. म्हणजे सकाळी गावातील सगळ्या महिला दंडवत घेत असतात आणि त्यामुळे आम्ही मम्मीसोबतच येत असतो. म्हणजे घरापासून मंदिरापर्यंत मम्मी पण दंडवत घेत असते. सो नैवेद्याचे ताट वगैरे घेऊन आम्हाला तिच्यासोबतच यावं लागतं. तर आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि आमच्या विहानला मंदिराच्या बॅक साईडलाही घसरगुंडी दिसली. सो तो खेळायचे बोलायला लागला. मग त्याला घेऊन आम्ही खेळण्यासाठी गेलो, पण त्याला काही वरती चढताच येत नव्हते, कारण घसरगुंडी खूप उंच होती आणि ते जास्त व्हायब्रेटही होत होतं. त्यामुळे त्याला काही वरती चढता येत नव्हते. पण पैसे तर भरले होते, मग काय करणार. तर मग आम्ही आमच्या सानूलाच खेळायला पाठवलं आणि मग तिला थोडा वेळ खेळू दिलं. तर इथे सानूने चांगला असा एन्जॉय करून घेतला आणि त्यानंतर मंदिराच्या बाजूला एक दत्ताचे मंदिर आहे. सो तिथेही आम्ही दर्शन घेतले. तर तुम्हाला आता मी मंदिराचा व्ह्यू दाखवते. तर हे जे मला कलर दिलेलं मंदिर आहे ना, तर एवढंच मंदिर अगोदर होतं. काही वर्षांपूर्वीच हा सभा मंडप वगैरे बांधलेला आहे. तर आजूबाजूच्या गावातील बरेच भाविक या जत्रेसाठी येत असतात. तुम्ही पाहू शकता इथे खूप सगळे फुलांची, प्रसादाची, त्यानंतर मिठाईची दुकाने लागलेली आहेत आणि समोर खेळण्यांची वगैरे ही दुकाने आहेत. तर आता आम्ही मुलांना थोडंसं जत्रा वगैरे फिरवतो.
आमच्या लक्ष्मी सेलमध्ये कोणतीही वस्तू घ्या फक्त 50 रुपयामध्ये.
तर मुलांना घेऊन थोडंसं जत्रेत वगैरे फिरलो. त्यानंतर त्यांना थोडीशी शॉपिंग वगैरेही केली. त्यानंतर आमच्या विहानसाठीही एक गाडी घेतली. म्हणजे आमचं विहान कुठेही बाहेर गेला तर गाड्या सोडल्या तर त्याला दुसरं काहीही दिसत नाही, म्हणजे तो दुसरं काहीही घेत नाही. तर त्यानंतर गेलो आम्ही काठ्या पाहायला. तर आमच्या इथे ना गुढीपाडव्याच्या दिवशी मारुतीच्या मंदिरासमोर काठ्या उभ्या राहतात आणि मग यात्रेच्या दिवशी त्या वाजत गाजत ढोल ताशांच्या आणि लेझीम खेळत मंदिराकडे आणल्या जातात. आणि ह्या पाहण्यासाठी खूप गर्दी असते आणि या काठ्यांची मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जवळजवळ 2 ते 3 तास लागतात. आणि मग मंदिरात पोहोचल्यानंतर आरती वगैरे होते. आणि काय होतं ना की जत्रेसाठी जे गावात राहतात आणि जे कामानिमित्त बाहेरगावी शहरात राहतात ते सगळे यात्रेसाठी आलेले असतात, त्यामुळे खूप गर्दी असते. आणि विहान काही एवढ्या गर्दीत थांबला नसता, त्यामुळे मी लवकरच घरी आले. बट दीदी, त्यानंतर माझ्या दीदीच्या मुली आणि विहानची मामी मागे थांबल्या होत्या आणि त्यांनी हे शूट केले होते. तर म्हटलं ते तुमच्यासोबतही शेअर करावं. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 आणि आमच्या इथे प्रत्येक घरातून गूळ किंवा पेढ्याची शेरणी वाजत गाजत घेऊन जातात. तर रात्री लाईट होती, पण काय माहिती माझ्या मोबाईलमध्ये शूट करताना अंधार का येतोय. आणि आता हे सगळे लोक चाललेले आहेत मंदिरात शेरणी घेऊन.
लावल्या का नाही अगरबत्ती? ए पळ. माचीस माचीस.
अगं उजेडातच आहे, कम तसं येतंय काय माहिती.
तर हे लोक मंदिरात गेल्यानंतर देवाला शेरणी ठेवून परत रस्त्याने प्रत्येक घरी शेरणी वाटत घरी येतात. आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि मग झोपून गेलो. आणि आमचं विहान रडत होतं, त्यामुळे मी काही शूट करू शकले नाही.
इकडं बघ, इकडं पुढं.
तर तुम्ही समोर पाहताय ना, हा आहे देवाचा छबिना. म्हणजे रात्री 10 वाजता मंदिरातून देव निघतात, म्हणजे त्यांची मिरवणूक निघते. आणि रात्री आमच्या घरासमोर ते 3 वाजता पोहोचले होते. तर प्रत्येक घरासमोर सडा वगैरे टाकून रांगोळी काढतात आणि मग तिथे देवाची पूजा केली जाते. आम्ही सर्वांनी पूजा वगैरे केली आणि हे देव जेव्हा येतात ना तेव्हा खूप मस्त वाटतं. ती रोषणाई, त्यानंतर त्या पताका, देवाचे घोडे. आणि तुम्ही पाहू शकता की हे देव घेण्यासाठी मागे रांग लागलेली असते. म्हणजे 5-5 मिनिट प्रत्येकाला हे देव डोक्यावर घेण्याचा मान मिळतो. तर असा होता हा आजचा व्लॉग. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.